श्री महालक्ष्मी देवीची कहाणी मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आठपाठ नगर होत नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजाध्यक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव होत सुरज चंद्रिका नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वेशाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वेतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवानी रानातून तिथं तिला दिसल्या सुहासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्या बरोबर तिनही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा जन्म पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाची तिला विवाह झाला ऐश्वरात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरीबांना विसरली तोऱ्या ताठ्यात फुगली दार रागवली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावची आठवण द्यावी ओळखते की नाही ते बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजा ही कौतुक करी तिचे लाड पूर्वी त्या दोघांना पुढे साथ पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होत श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीने म्हातारीचं रूप घेतलं फाटक वस्त्र नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कोणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिने विचारलं कोण ग तू आलीस कुठून काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकलत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारे कुहून द्वारे केहून आले ग राणीला भेटायचे कुठं आहे ग राणी दासी म्हणाली राणे महालात आहेत सख्याशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उन बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू तु जरा आडोशाला बेस मैत्रीने गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली माणूस की विसरले दरिद्री मेली आज झाले राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीच सा, तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झाले संपत्तीचा पैशाची धुंदी आले गोर गरिबांची पर्वा नाही थोर मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीब आणि भिकारी तिला कोण विचारते पण याच फळ तिला भोगावच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगा मी ते नेमा न करील उतरणार नाही म्हातारणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी काठीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला ग आलीस जा येथून ओठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घर नाही दिसली का तुला म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले कपाळावर आठ्या पसरल्या ती कडक घराबाहेर पडली दासीने लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मी व्रतात सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिनं लक्ष्मी व्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथा उपद्यापन केलं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी शांबालेचा विवाह हो झाला राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव सुखा समाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सूरत चंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाच चा राज्य लुबाडलं सुरत चंद्रिकेच गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्येला भेटावंच वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाईघाईने ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरान माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र कंठीहार दिला श्याबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजां राजाला वाटलं आता परत जाव जावायाला तसं त्यांना सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावायानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला राजा घरी आला चंद्रकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईने तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसे दिसले कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठला करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वनवा भटकतच होता सूरज चंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पाहाव असं वाटलं नशिबाची भोग भोगायचेच आहेत सूरज चंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासवी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याच वेळी एका दासीने नदीवर आलेली राणी राणीची आई ओळखली घाईने ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली नदी किनाऱ्यावर बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा सारथ्या सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला आई सांगितलं आई रथातून बसून महालात आली आईला बघताच शने आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठेनी दिली सोन्या मोत्याचे दागिने दिले आईचे रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूप दीपांचा वास दरवळला श्यामबाले कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्या सोबत उपवास करील श्यामा श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तीभावाने विचार ठरला पोहोचवायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी शांभाला निघाली मालाधर राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मेट भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते मालाधरानं विचारलं माहेरहून काय आणलंस शांबालेन सोबत आणलेल्या हंडाकडे बोट दाखवलं मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अग वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होत त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होत पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजानं हेरली तो विचारात गुंगला शांबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ अळणी ज्याचं मीठ खाव त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसून कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निश्चयाने उठला त्याने आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्र श्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रवान अनुमती दिली मालाधरान मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रवाच राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकांच्या हातावर हांड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधरांचे सैन्य बेभान लढत होते शत्रुसैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्या सैन्यांनी शत्रूंचा फडाशा पाडला अपूर्व विजय मिळविला भद्रश्रवाचे राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व शामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नानी होती आणि शत्रांचा साठाही होता मालाधरान भद्रवासूर सूरजचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचा उदान आलं होत तो होता गुरुवार श्यामबालेने लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली धूप दीपांचा सुगंध दरवळला तिनं व तिच्या आईने उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वानांचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्र राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सूरज चंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांचा आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुखाचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफुल संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्याचं घर सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी ही कथा मार्गशीर्ष महिन्यात नक्की ऐका तुम्हाला ही कथा आवडली असेल एक लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका